नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. आज काल पण पाऊस आला नव्हता, आज पण आला नाही पाऊस. आज नाही पाऊस आला तर उद्या कोळपे धरायचे, उद्या कुळपून घ्यायचं. दोन दिवस जाते कोळपायला, पुन्हा झाले कोळपण, बैल ती चारायला चालू करायचे. गाई म्हैस वासरं घेऊन आलोय. गाय बांधायला चरायली, वासरं म्हैस पडकामध्ये चरायला लागली आहे. साडे अकरा वाजले तर ऊन पडायले, शिराळ पडायले, त्याच्यामुळं पण म्हैस शिराळ असल्यामुळं चरायला लागली. ऊन पडलं की पाण्यामध्ये येऊन बसते. पावसाचं पाणी आहे वळणामध्ये साचलेलं, जास्त ऊन लागले की म्हशीला पाणी पाण्यापाशी न्यायचं म्हणजे पाण्यामध्ये जाऊन बसती. उन्हाचं म्हैस चरत नसती, लाकती लगेच उन्हानं. गाय चरायला लागली बांधावर. चार वाजलेत, म्हैसांना वगार पाण्यामध्ये बसली. उठवायची जायचं घरी घेऊन, घरी जायचा टाईम झाला. जगले तर गाई म्हैस आराम झालेत. जाता जाता म्हैस बसावा म्हणलं, ऊन पण पडलं होतं. दुपारी पण बसली ती पाण्यामध्ये, थोडं बस द्यायची दहा पंधरा मिनटं, जायचं घरी घेऊन पुन्हा उठून म्हैस न्यायची. बघा कशी म्हैस पाण्यामध्ये मुंडकं बुडवायली. ऊन पण लय होतं आज, त्याच्यामुळं गरम झाली ती म्हैस. पाण्यात लगेच गेली मध्ये, लागली पाण्यामध्ये लोळायला. वळणात पाणी साचलेलं आहे, पावसाचं पाणी साचलं वळणामध्ये. असे जिथं पाणी तिथं म्हैस बांधली की बरोबर चरती पण आणि पाण्यात पण बसती. उन्हामध्ये म्हैस चरत नाही. चालू शेतामध्ये आज कोळपाचे कॅन्सल झालं. रात्री थोडा पाऊस आला होता, वापसा पण झाला नाही. गाई म्हैस घेऊन जायले चारायचे. वासर कारवडी मोरी चालायल्यात, वगार पण मोरी आहे. गाय आणि म्हैस हातात धरली, कासारा लावला गाय म्हशीला. पळत येत असेच रस्त्याने चलत नाही तर बरं चारायचे. कोळपायला आज रात्री थोडा पाऊस आला होता, त्याच्यामुळे वापसा पण झाला नाही. वापसा झाल्यासच कुळपून घ्यायचं. ऊन पण लागायले चांगलेच. साडे दहा वाजलेत.
ज्वारीचा कडबा ती वरळीचा काढून ठेवला, गच बसला निघान झाला कडबा. गुळेचे सोयाबीनच्या गुळेचे पोते नेऊन टाकलेत घरी. पुन्हा जाऊन दिवस मला कुटी करायची, ज्वारीची कमीची कुटी, घासाची कुटी करायची. जायला गाई म्हैस घेऊन हे चारायची पडकामध्येच थोड्या उभ्या बांधायला काय हिंडवायचे म्हणजे आराम होते. म्हशीला थोडं चरू द्यायचं, पुन्हा पाण्यामध्ये बसवायचं. ऊन पण लय लागले, ऊन असल्यामुळं म्हैस चरत नाही. बारा वाजलेत, गाईला पाणी पाजायचं. म्हैस आताच पाण्यामध्ये बसली होती, म्हैस पिली पाणी, म्हैस वगार पाणी पिली. आता गाईला कारवडीला पाणी पाजायचं. बारा वाजलेत, सकाळी पाणी पिली नव्हती गाय. आणि तो पाणी ताणली असेल गाय, सकाळी पाणी पिली नव्हती. पहिलं शेडमध्ये घरी होत्या तेव्हा शे पाणी चोवीस तास भरलं होतं, थोडं थोडं पाणी पित होती. आता शेतामध्ये आणल्यामुळं ताणली असेल गाय. आणि तो पाणी येऊन पहिले शेडमध्ये सारखं ड्रम भरलेले असायचे पाण्याचे, ती सवय थोडं थोडं पाणी प्यायची सवय लागलेली गाईला. तास दोन तास तासाला दोन तासाला पाणी पाजावं लागतंय. पहिले सवय असल्यामुळं जास्त पाणी पित पित नाही, थोडं थोडं पाणी पिती. ताणली होती गाय, पेली पाणी. वळणातलं पण नितळसंग पाणी, वळणात नसलं की मग हौदाला वर घेऊन जावं लागते. पिली गाय पाणी, आता कारवडी घेऊन येतो पाणी. दोन वाजलेत, पाणी संपलं होतं, ती पाणी न्यायला आलतो. कॅन्डामध्ये पाणी घेतलंय. ऊन पण लागायला लागले, ताण लागली म्हणून पुन्हा पाण्याची कॅन न्यायला आलो. घेऊन झालोय, घेऊन चाललोय पाणी. म्हशीला बसितो पाण्यामध्ये, ऊन पण लय लागायला लागले, लागायला लागली. पाण्यामध्ये बसलीस थोडी गार होईल. लागायला लागली, ऊन पण लय चटकायला लागले. आलो गाय म्हैस ती घेऊन वरी बांधायला लावले तर चरायला लागलेत. सोयाबीनच्या रानामध्ये बसलोय, बांधाच्या कडीला बसलेलोय. गाय ती गाय म्हैस लागले चरायला. मोठाली झालंय गवत, पुन्हा निबर झालेस पण खात नाही तर. मग बांधाच्या पलीकडून चरायली गाय, म्हैस पण चरायली, वासरं ती चरायला लागले तर चार साडेचारपर्यंत चारायचे. मस्त सोयाबीन आले.
कोळपण फवारणी झाली. मस्त सोयाबीन मोठे मोठे पानं झाले सोयाबीनचे, आळ्या नाहीत काही नाही. तेरा तेरा जूनची पेरणी आहे. पाऊस पाऊस ते टायमाला पडल्यामुळं सोयाबीन मस्त आले. तर एक वाटा सोयाबीन बसले. चार वाजता गाई म्हैस चारायची. गेल्या वर्षीपेक्षा धान्या वर्षी चांगली येतं. टायमा टायमाला पाऊस झाला, कामं ती झाले समजा सोयाबीनमधले कोळपण खुरपणी, त्यामुळं सोयाबीन पण चांगले आलेत. पाऊस पण चांगला पडला. गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळं धानं पण धानाची वाढ झाली नव्हती गेल्या वर्षी. यावर्षी धानाची वाढ मस्त झाली. असं बघा मस्त सोयाबीन आले. टायमा टायमाला कामं झालीस, धानं पण चांगले येते. फवारणी कोळपण खुरपणी झाली याची. साडेचार वाजले तर म्हैस पाण्यामध्ये बसली, गाय बांधायला चरायला लागली. आणायच्या गाईला म्हैस बांधावर जायच्या बांधावर बसलेली, गाईला आणून जायचं घरी. कसा वाटला व्हिडिओ आवडला लाईक शेअर आणि कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.